यशवंतराव चव्हाण मराठा सेवा संघ मुलांचे वसतिगृह नांदेड येथील माजी विद्यार्थी स्वामी रामानंद तीर्थ मरा मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे भाषा संकुलात सारथी संशोधक विद्यार्थी शिवराज वडजे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सलग बारा तास सकाळी सहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत शिवचरित्र वाचून जयंती साजरी केली व शिवचरित्र वाचण्याचा संकल्प पूर्ण केला. हा आगळा वेगळा प्रयत्न नक्कीच तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. शिवराज वडजे हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात व सामाजिक कार्यातून चळवळ गतिमान करण्यासाठी प्रयत्नशील असतात. मराठा सेवा संघाचे विचार जोपासत आयुष्याची वाटचाल करतात. या उपक्रमाबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन, मनस्वी शुभेच्छा. यावेळेस सर्व जनतेनं त्यांना शुभेच्छा दिल्या. सोबत मराठा सेवा संघाचे सर्व कार्यकर्ते यांनी पण त्यांना शुभेच्छा दिल्या. असाच एक चांगला उपक्रम राबवण्यासाठी मराठा सेवा संघ हा प्रयत्नशील राहील, असं जिल्हाध्यक्ष पंडित कदम यांनी म्हटले.